आजपासून सुरू होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. MAX INDIA आपल्यासाठी आजपासून घेऊन येत आहे पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरी. या पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरीमध्ये या राज्यातील आपण राजकीय घडामोडी, घडून गेलेल्या घडामोडी आणि घडणाऱ्या घडामोडी आणि या सर्वच बाबीवर आपण प्रकाश टाकणार आहोत. जे पडद्यामागचं राजकीय सत्य आहे ते उघड करणार आहोत. गेलेल्या विधानसभा असतील, लोकसभा असतील, आगामी निवडणुका असतील आणि जी काही राजकीय नेत्यांनी खेळलेले राजकीय डाव प्रतिडाव असतील त्याच्यावरही आपण प्रकाश टाकणार आहोत. तसेच प्रत्येक विधानसभा मतदारसंघ असेल, लोकसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये ज्या नेत्यांनी विविध विकासांची कामं केली या विकास कामावरही आपण प्रकाश टाकणार आहोत. म्हणून आपण आजपासून आपल्या राज्यातील प्रेक्षकांच्या भेटीला मॅक्स इंडियाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आवडेल अशी पॉलिटिकल इनबॉक्स, म्हणजे या पॉलिटिकल इनबॉक्समध्ये नेमकं राजकीय नेत्यांचं जे काय पडद्यामागचं सत्य आहे ते दडलेलं सत्य पॉलिटिकल इनबॉक्स या स्टोरीतून आपण उघड करणार आहोत. हे पॉलिटिकल इनबॉक्सचं पडद्यामागचं सत्य तुम्हाला निश्चित आवडेल आणि याची सुरुवात आपण आजपासून करणार आहोत. नमस्कार, मॅक्स इंडियाच्या पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक अर्जुन करपे, संपादक MAX INDIA. कुठं जाशील रे काळा कवठे मंकाळच्या माळा, कुठं जाशील रे काळा कवठे मंकाळच्या माळा, काय खाशील रे काळा मका निराळा. अग्रम दुर्गाव येथील कवी शेश्वरे यांची ही कविता आठवली की आपल्या कवठेमहांकाळ तालुक्याचा भूगोल आणि इतिहास आपल्या समोर येतो. या काव्य पंक्तीतून त्यांनी असणारी तत्कालीन या कवठेमहांकाळ तालुक्याची शेती, शेतीवाडी, पाण्याची अवस्था आणि इथलं दैनंदिनी समाज व्यवस्था याच्यावरती त्यांनी भाष्य केलेलं आपल्याला आढळून येतं त्यांच्या कवितेमध्ये. 1980च्या दशकामध्ये या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये एक उमदं नेतृत्व पटलावरती आलं. या उमद्या नेतृत्वाचं नाव म्हणजे अजितराव घोरपडे. त्यानंतर याच दशकामध्ये नानासाहेब सगरे नावाचे एक नेते होऊन गेले. त्यानंतर शिवाजी बापू शेंडगे असतील आणि आपले अलकुडीचे गणपतराव ओलेकर असतील. या तालुक्यामध्ये एक चार घराण्यांनी कवठेमहांकाळ तालुक्यावरती आपला राजकीय सामाजिक अधिकार गाजवला. किंबहुना तो कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासासाठी आपलं देह आयुष्य वेचलं. अशी चार घराणी कवठेमहांकाळ तालुक्यातील आपल्याला प्रामुख्याने विचारात घ्यावी लागतील. त्याच्यामध्ये अजितराव घोरपडे असतील, त्यानंतर स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे असतील, स्वर्गीय नानासाहेब सगरे असतील आणि आपले पंडित अण्णा जगदाळे असतील आणि गणपतराव ओलेकर असतील. प्रामुख्याने 4-5 राजकीय नेत्यांचा जर आपण विचार केला तर यातील 4 घराण्यांनी या कवठेमहांकाळ तालुक्याच्या विकासामध्ये आपलं योगदान, महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. आपण 80-90 दशकाचा जर विचार केला तर या दशकामध्ये आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये कोंडमाळ होतं, कुसळे ही साधी उगवत नव्हती. कुसळाचं माळ, फोंड माळ, पाण्यासाठी वन वन फिरणारे शेतकरी, पिण्याच्या पाण्यासाठी भटकणारी कोसोमैल फिरकणारी ही जनता, अशी दयनीय अवस्था असताना उराशी या तालुक्यातील दुष्काळ हटवायचा आणि इथं नंदनवन, हिरवगार नंदनवन फुलवायचं, हे उराशी ध्येय बाळगून एक उमदा तरुण, लालबुंद चेहऱ्याचा, अगदी म्हणजे राजेशाही ज्याला आपल्याला रूप म्हणता येईल असा राजेशाही थाटातील एक तरुण या तालुक्याच्या राजकीय पटलावर आला. त्याचं नाव अजितराव घोरपडे आणि यांच्या सोबतीला होते नानासाहेब सगरे असतील, शिवाजीराव बापू शेंडगे असतील आणि पंडितांना जगदाळे असतील. आता या सर्वच लोकांनी तालुक्याच्या विकासासाठी योगदान दिलं खरं आहे, परंतु खऱ्या अर्थाने या तालुक्याचं जे फोंडमाळ होतं याला हिरवा शालू नेसवला कुणी? खळखळत वाहणारं पाणी आता कुणामुळे वाहतंय? म्हैसाळची योजना कुणामुळे मंजूर झाली? हे प्रश्नाची खरी खरी उत्तरं जनतेसमोर येणं गरजेचं आहे. बांधवांनो, तुम्हाला या पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 1980-90ला राजकारणाला या तालुक्याने प्रामुख्याने रूप पालटण्यास सुरुवात झाली. 85 ते 90च्या दशकामध्ये शेंडगे बापू या तालुक्यामध्ये राजकारणात आले. 95ला ते 90ला ते आमदार झाले आणि आमदार ज्यावेळी ते झाले त्यांच्या आधी विठ्ठलदाजी आमदार होते. त्या दोघांनी मिळून म्हैसाळ योजनेसाठी प्रयत्न केले. विठ्ठलदाजींनी स्वर्गीय वसंतदादा यांच्याकडे म्हैसाळ योजना करण्यासाठी तगादा लावला, मंजुरी मिळवली. परंतु खऱ्या अर्थानं 1995ला या राज्यामध्ये अपक्ष आमदारांनी एक मोठी राजकीय सत्तांतर केलं आणि या सत्तांतरामध्ये या तालुक्यातील एक उमदा तरुण होता, त्याचं नाव अजितराव घोरपडे. आणि 1995 मध्ये अजितराव घोरपडे या तालुक्याचे आमदार झाले आणि खऱ्या अर्थाने कवठेमहांकाळ तालुक्याच्या उत्क्रांतीला सुरुवात झाली आपल्याला म्हणावं लागेल. 1985ला त्यांनी कृष्णा खोरे मंडळी त्यांच्याकडे च्या माध्यमातून मंडळी घेतलं होतं कृष्णा खोरेचं आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं जी कृष्णा आहे ती या दुष्काळी लोकांच्या, शेतकऱ्याच्या अंगणात अवतरली. याचं संपूर्ण श्रेय हे अजितराव घोरपडे यांना जातं. बांधवांनो, राजकीय काही टीकाकार असतील ते म्हणतील की बाबांनो त्याचा खरा जनक अमुक आहे तमुक आहे, पण या म्हैसाळ योजनेचा खरा जनक हे अजितराव घोरपडे आहेत. हे सत्य नाकारून आपल्याला चालणार नाही. लक्षात घ्या, घर बांधत असताना ती सर्व अगदी उद्घाटनापर्यंत येऊपर्यंत जो बांधतो त्यालाच घराचा मालक म्हटलं पाहिजे. परंतु घर बांधून झाल्यावर त्या ठिकाणी राह्या आल्यावर काही मंडळी लाईटीची बटणं दाबत असतील आणि हे जर घर मी बांधले आणि लाईटची व्यवस्था मी केले म्हणत असतील तर हे चुकीचं आहे. एवढं ते घर उभारण्यास किती कष्ट लागलं, प्रयत्न झालं, याचं देखील वाप होणं गरजेचं आहे बांधवांनो. तर <clears throat> खऱ्या अर्थानं 2002 आणि 9चा जर काळ बघितला तर या कवठेमहांकाळ तालुक्याच्या उत्क्रांतीचा आणि उत्थानाचा तो काळ होता. त्या काळामध्ये अजितराव घोरपडेंनी या तालुक्यामध्ये कृष्णेचं पाणी अगदी शेतकऱ्याच्या बांधावरती आणलं, कॅनॉल काढले, पोट कॅनॉल काढले, आगळगाव उपसा सिंचन असेल, बनेवाडी उपसा सिंचन असेल, ही प्रामुख्याने अजितराव घोरपडेंनी मंजूर केलेल्या या उपसा सिंचन योजना आहेत. याचे लिखित पुरावे आपल्याला त्या खात्याकडे पाहावयास मिळतील. ज्यांना शंका असतील त्यांनी तिथे जाऊन त्याची चौकशी करावी, लक्षात घ्या. आणि या काळामध्ये हे जे कवठेमहांकाळचं राजकारण आहे ते या पाण्याभोवती फिरलं. अजितराव घोरपडेंनी या जनतेला पाण्याचा शब्द दिला होता, तो त्यांनी पूर्ण केला. परंतु हा शब्द पूर्ण होण्याआधी या तालुक्यातील काही राजकीय नेते असतील किंवा राजकीय कार्यकर्ते असतील किंवा इतर सदन तालुक्यातील काही नेते असतील, ते काय म्हणायचे किंवा काही राजकीय विरोधक असतील की आता धोतरापासून धोतर गुडघ्याच्या वरती करा, पाणी येणार आहे, पाणी येणार आहे, पाणी येणार आहे. म्हणजे अजितरावांना हे उपरोधिक टोले मारायचं काम इथल्या व्यवस्थेने केलं. परंतु जे ठरवलंय ते पूर्ण न करणार म्हणजे अजितराव कसले. त्यांनी अगदी आपलं देहमान हरपून काम केलं आणि म्हैसाळ योजना या तालुक्यात आणून तिचं पाणी या शेतकऱ्यांच्या दारात आणून या तालुक्याचं म्हणजे पिढ्यानपिढ्यांचा विकास आणि उपकार पूर्ण या तालुक्यावरती ठेवले. बांधवांनी आपल्या या आत्ताच्या पिढीला माहित असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर 2009 नंतर AIBP योजनेतून तत्कालीन राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी 2009 ते 14 काळात AIBP मधून निधी आणला, तेही आपल्याला मान्य करावं लागेल. तत्कालीन जे या राज्याचे गृहमंत्री होते त्यांनीही काही निधी या तालुक्यासाठी, या योजनेसाठी पोटपाट असेल किंवा अस्तरीकरण असेल यासाठी दिला RR पाटलांनी. त्यानंतर संजय काकांनी अलीकडच्या काळामध्ये टेंभुर्णी म्हैसाळसाठी उर्वरित कामं जी मार्गी लावायची त्यासाठी निधी दिला. हे सगळं खरं आहे, परंतु याचं मूळ जनक कोण? फिरून येतो तो अजितराव घोरपडेंच्या मुळाशी. कारण कोणत्याही गोष्टीला मूळ असल्याशिवाय झाड हे गच्च उभा राहत नाही. म्हैसाळ योजनेचे जे मूळ आहे ते अजितराव घोरपडे आहेत, त्या जनक हे अजितराव घोरपडे आहेत. बांधवांनो, या पिढीला माहित असणं गरजेचं आहे की जे आज आपलं ऊस बोलतोय, द्राक्षाच्या बागा आहेत, भाजीपाल्याची शेती आहे, ही सर्व जी कृपा आहे ती अजितराव घोरपडेंची आहे. परंतु जर हे अजितराव घोरपडेंचं विकास काम बघितलं आणि राजकारण बघितलं तर त्यांच्या वाट्याला 2009 नंतर राजकीय उपेक्षा आलेली आपल्याला दिसून येते. काही कारण त्यांच्या स्वभावात दडलेली असतील, परंतु खऱ्या अर्थानं राजकीय जी त्यांची भूमिका होती, या कवठेमहांकाळ तालुका इथून पुढच्या काळामध्ये अगदी म्हणजे शिखरावर जायला पाहिजे होता, तो गेला नाही. का तर कवठेमहांकाळच्या नेतृत्वाला कुठेतरी फुलस्टॉप मिळाला, तो कुणीतरी दिला, ठीक आहे, तो दिला. राजकारणात कुणाला तरी फुलस्टॉप मिळतो, कुणाला तरी पुढे चाल मिळते, राजकारणाचा तो एक भाग आहे, आपण लक्षात घेतलं तर ते मान्य आहे. परंतु कवठेमहांकाळ तालुक्याच्या राजकारणाला अजितराव घोरपडे यांना फुलस्टॉप मिळाल्यामुळं राजकारणाला फुलस्टॉप मिळाला, इथल्या विकास कामाला अगदी म्हणजे फुलस्टॉपच मिळाला. नानासाहेब सगऱ्यांचं घराणं असेल किंवा पंडितराव जगदाळ्यांचं घराणं असेल किंवा शिवाजीराव बापू शेंडगेंचं घराणं असेल, या जर तुम्ही तिन्ही घरांचा विचार केला, आज राजकारणामध्ये घराणे कुठे आहेत आपल्याला दिसून येतात का? असतील. आज प्रकाश शेंडगे काही आंदोलन, काही प्रश्न हाताशी घेऊन ते लढत असतील, परंतु त्यांच्या स्वतःच्या ग्रामपंचायतीसाठी त्यांना झगडावं लागलं, त्यांना विजय प्राप्त करता आला नाही. हे शेंडगे घराण्याचं सत्य आहे. पण त्यांच्यावरती परिस्थिती का ओढवली हे आपण विस्तृतपणे दुसऱ्या भागात करणारच आहोत. त्यानंतर सगरे जे प्रामुख्यानं जो महांकाली सहकारी साखर कारखाना आहे, हा राजाराम बापूच्या माध्यमातून स्वर्गीय नानासाहेब सगरे असतील, अजितराव घोरपडे असतील, पंडितराव जगदाळे असतील, त्या सर्वांनी मिळून नानासाहेब सगरेंच्या त्या नेतृत्व पुढे करून हा जो कारखाना आणला तो तालुक्याच्या विकासाचा एक मुख्य गाभा होता. परंतु आज हा गाभाच कुठेतरी गायब झालेला आहे. मग हा गाभा का गायब झाला, त्याची कारणं काय, याच्यावरती स्पेशल रिपोर्ट पाहूच आपण. परंतु आज सगळ्यांचं राजकीय अस्तित्व काय, पंडितराव जाधवांच्या घरांचं राजकीय अस्तित्व काय, त्यांचे जे चिरंजीव आहेत अशोकराव बापू जाधव हे एज्युकेशनच्या माध्यमातून कार्यरत आहेत, परंतु ते शहरापुरते, आपल्या वार्डापुरते मर्यादित आहेत. ते का बाहेर पडले नाही, त्यांच्यावर ती परिस्थिती का ओढवली, त्याला ते स्वतः जबाबदार आहेत का? एकूणच आपल्याला या पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरीतून आजच्या कार्यक्रमात हे सांगायचंय की कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे, स्वर्गीय नानासाहेब सगरे असतील, शेंडगे बापू असतील आणि पंडितराव जाधव असतील, ही प्रामुख्यानं चार घरांनी आज राजकीय खडतर प्रवास करताना दिसून येत आहेत. की त्यांच्यावरती ओढवणारी परिस्थिती का ओढवली, तर या तालुक्यातील जनतेने याचा विचार करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, जर या तालुक्याला आपली आई आणि आपलाच बाप मिळाला असता ज्या त्यावेळी, तर कवठेमहांकाळ तालुक्याला हा राजकीय उपहास अनुभवायला मिळाला नसता. ज्या ज्या प्रमाणामध्ये या 15 वर्षामध्ये विकास व्हायला पाहिजे होता तो विकास अजिबात झाला नाही. तुम्ही या वाड्या वस्तीवर जाऊन बघा, आज ही रस्त्यांची अवस्था बघा, बेरोजगारीचा प्रश्न घ्या, आज ही मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न घ्या, मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न घ्या, अगदी या तालुक्यासमोर अगदी राजकीय वनवास असल्यामुळे आपला तालुका आज अधोगतीला गेलेला दिसून येतो. जी काय बागायत शेती दिसते, जी काय भाजीपाला शेती दिसते आणि जो पाण्याचा सुटलेला प्रश्न दिसतो, हा या नेतृत्वामुळे सुटलेला आपल्याला अजितराव घोरपडे नावाच्या दिसून येतो. परंतु इथून पुढच्या काळात जे काय राजकारण आहे ते आता परत अजितराव घोरपडेंच्या भोवती फिरू लागलेलं आपल्याला दिसून येतं. मग तासगाव कवठेमहांकाळ 2009ला आपला मतदारसंघ अस्तित्वात आला, आर आर आबा या मतदारसंघामध्ये आले. मग शरद पवार असतील, जयंत पाटील असतील, या राजकीय ज्येष्ठ नेत्यांनी अजितराव घोरपडेंना विनवणी करून आर आर आबा पाटलांच्यासाठी थांबण्याचा सल्ला दिला, पुढे चाल दिली. परंतु त्यानंतर काय, अजितराव घोरपडेंचं राजकीय अस्तित्व काय? तर हे राजकीय अस्तित्वाला फुलस्टॉप देणाऱ्या नेत्यांनी अजितराव घोरपडेचं राजकीय पुनर्वसन केलं का? असे अनेक राजकीय प्रश्न आपल्या आज तालुक्यात उद्भवलेले आपल्याला दिसून येतात आणि सर्व प्रश्न या तालुक्याच्या विकासाशी निगडीत आहेत. कारण नेतृत्व जर आपलं नसेल, इथल्या मातीतलं नसेल, तर आपल्या तालुक्याचा विकास होणार कसा? आज कुणीतरी म्हणत असेल की मी पाणी आणलं, यांनी पाणी आणलं, त्यांनी पाणी आणलं ना, अजितरावांचा हा प्रयत्न हा त्यांनी अगदी रक्ताचं पाणी करून जो आपला या म्हैसाळ योजनेसाठी देह झिजवला, हे जर कोण विसरत असेल तर त्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो, म्हैसाळ योजनेच्या अगदी म्हैसाळ कृष्णेपासून जतच्या खालच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत जर हे म्हैसाळ योजनेचे काही टप्पे असतील, पाट असेल, पोटपाट असेल, इथली वाट असेल, ही जर कुणाला माहीत असेल तर ती फक्त अजितराव घोरपडेंना माहीत आहे आणि त्यांनाच ही वाट आणि पाट माहीत असते. जो यासाठी झिजलेला असतो, खचलेला असतो, ज्यांना रक्ताचं पाणी केलेलं असतं आणि या म्हैसाळ योजनेसाठी अजितराव घोरपडेच्या नावाच्या वादळानं रक्ताचं पाणी केलेलं दिसून येतं. म्हणूनच त्याला या म्हैसाळचा पाट आणि वाट आणि प्रत्येक रस्ता माहीत आहे. म्हणून म्हैसाळ योजनेचा जनक हा अजितराव घोरपडेच आहे या माध्यमातून. तसेच म्हैसाळ योजनापासून अगदी जतपर्यंत कुठल्या गेटमधून कुठल्या गावाला पाणी जातं, कुठल्या गेटमधून कुठल्या गावाला पाणी सोडलं पाहिजे, किती पाणी सोडलं पाहिजे, याची इत्थंभूत खोलवर माहिती या अजितराव घोरपडे नावाच्या विकास पुरुषाला आहे. याचीही माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. अजून काही राजकीय नेत्यांना पाट आणि पोटपाट्यातला फरक कळत नाही, परंतु ते हे पाणी मी आणलं म्हणत आहेत. अगदी हे हसण्याची गोष्ट आहे. आणि अगदी काल जन्मलेले नेते सुद्धा या म्हैसाळ आणि टेंभू योजनेवरचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत. बांधवांनो, ज्यांनी केलंय त्यांनी केलं म्हणावं, ज्यांनी नाही केलंय त्यांनी नाही केलं म्हणावं. ज्याचं त्याचे श्रेय ज्यांनी त्यांनी एकमेकाला देणं शिकलं पाहिजे. या सर्वच बाबीवरती, राजकारणावरती आपण या आजपासून पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरीमधून पर्दाफाश करणार आहोत. या आपला जाता जाता सारांश भाग आपण या पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरीमधून घेतलेला आहे. लक्षात घ्या, या फोंड्यामाळावरती एसटी स्टँड उभारण्याचं काम सुद्धा या राजाराम बापूच्या माध्यमातून अजितराव घोरपडे, नानासाहेब सगरे शेंडगे बापू यांनी केलेलं आहे. या आधी या सर्वच नेत्यांनी या तालुक्यामध्ये कापड मिल असतील, म्हणजे वस्त्रोद्योग आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा बाजार उठला, तो कशामुळे उठला, का उठला, या त्या तत्कालीन कारण आपण शोधू. परंतु आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया. आजपासून पाहायला विसरू नका या कवठेमहांकाळ तालुक्याचा खरा राजकीय इतिहास, सामाजिक इतिहास, या राज्यातील काही घडामोडींचा विशेष अशा स्टोऱ्या अजिबात पाहायला विसरू नका. पॉलिटिकल इनबॉक्स स्टोरी MAX INDIAच्या माध्यमातून आजपासून आपण आणलेली आहे. नमस्कार.